जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ऐतिहासिक पाणपोई. साताऱ्यातून पुण्याकडे जाताना शिरवळ येथे धनगरवाडी या गावाशेजारी ही पाणपोई आहे. अर्थातच खंडाळा पास केल्यानंतर आपल्याला डाव्या हाताला पुण्याकडे जाताना ही पाणपोई लागते. एकमेकांवर रचलेले दगड, सुंदर असं नक्षीकाम असणारे खांब, बाहेरून ओबडधोबड आणि आतून गुळगुळीत अशी या दगडांची रचना आहे. आतमध्ये दोन रांजणं आहेत. रांजणं देखील एकाच पाषाणामध्ये पूर्णपणे कोरली गेलेली आहेत. या वास्तूविषयी डॉक्टर डी. डी. कोसंबी लिहितात, याचा कालखंड 200 ते इसवी सन 250 ते 500 इतका असावा. अर्थातच ही 1700 ते 1800 वर्षापूर्वीची पाणपोई असावी असं त्या अभ्यासकांचं मत आहे. साताऱ्याहून पुण्याला जाताना नक्कीच प्रवाशांचे तसेच गडप्रेमी किंवा इतिहासप्रेमींचे आजही ही पाषाणात उभी असणारी पाणपोई लक्ष वेधून घेते. पाहण्यासारखी गोष्ट म्हणजे जी रचना आहे ती दगड बाहेरून ओबडधोबड आहेत आणि आतून पाहिलात तर ते पूर्ण गुळगुळीत आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारच्या पोस्ट पाहण्यासाठी आणि अशा प्रकारच्या ऐतिहासिक वास्तू पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण अशा प्रकारच्या नाणेघाटातील देखील पाणपोया जसं याच्या साधर्म्य दाखवतात त्या देखील आपण दाखवणार आहोत. जय शिवराय.